नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने डेंग्यूमुक्त अहिल्यानगर अभियान राबवण्यात येत आहे. हे संपूर्ण अभियान वीस आठवड्यांचं आहे, जवळजवळ पाच महिन्याचं आहे. अ- आताचा जो शनिवार रविवार येतो आहे तो चौदावा आठवडा आहे या अभियानाचा. आणि या अ, शनिवारी रविवारी माझ्या अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की आपण आपल्या घरापासून ही डेंग्यूमुक्त अहिल्यानगर अभियान अ, सुरू करावे. आपल्या घराची डेंग्यूच्या अनुषंगाने तपासणी करावी. घरातील स्वच्छ पाण्याचे साठे, घरातलं अडगळीचं पडलेलं साहित्य, घरात असणाऱ्या अ, फुलाच्या कुंड्या, त्यात साठणारे पाणी, त्यात ते देखील आपण अ, तपासावे. त्यामध्ये कुठल्या आळ्या वगैरे काही दिसतात का उघड्या डोळ्यांनी, ते देखील आपण पाहावं. आळ्या असल्यास त्या पाणी आपण अ, ओतून द्यावं, त्याचं निर्जलीकरण करावं. त्याच पद्धतीने आपल्या घराच्या परिसरात कोणतं एखादं बांधकाम चालू आहे का बघावं. त्या बांधकामाच्या ठिकाणी देखील पाणी साठवलेलं असेल तर अ, त्यात देखील या डेंग्यूच्या डासाची पैदास होऊ शकते. हे सर्व टाळण्यासाठी आपण आपल्या घरापासून डेंग्यूमुक्त अहिल्यानगरचं अभियान अ, चालू करावं. आपण करावं, आपल्या शेजाऱ्यांना देखील अ, करण्यासाठी प्रवृत्त करावं. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या चाळीमध्ये, आपल्या मोहल्ल्यामध्ये ह्या डेंग्यूमुक्त अभियानाला आपण अ, सुरुवात करावी. आणि आपण जे काम करताय डेंग्यूच्या अनुषंगानं, जे आपल्या घराची तपासणी करताय, त्याचा एक छानसा फोटो व्हिडिओ काढावा आणि महापालिकेला तो सादर करावा. धन्यवाद.